हाय हॅलो नमस्कार. आज खुसखुशीत खमंग अशा चकल्या कशा करायच्या ते बघूयात. भाजणीच्या चकल्या करायला घे घेऊयात. तर इथं आपली मस्तपैकी भाजणी तयार आहे, तर ती कशी करायची ते बघूयात. तर इथं चार वाट्या रेशनिंगचा तांदूळ स्वच्छ धुवून वाळू घातला आहे, सावलीतच वाळू घालायचा आहे. चार वाट्या तांदूळ असतील तर दोन वाट्या हरभऱ्याची डाळ, म्हणजे निम्म्याला निम्म प्रमाण. डाळी पण आपल्याला स्वच्छ निवडून घ्यायच्यात. दोन वाट्या हरभरा डाळ असेल तर एक वाटी उडदाची डाळ, एक वाटी उडीद डाळीला अर्धी वाटी मूग डाळ, अर्धी वाटीला पाव वाटी म्हणजे अर्ध्याला कमी पोहे आणि त्याच्या निम्मे साबुदाणा घ्यायचा आहे. थोडासाच घ्यायचा आहे साबुदाणा. आणि फुटाण्याची डाळ एक वाटीभर घ्यायची आहे. आता तांदूळ थोडेसे वाळले की आपल्याला मंद गॅसवर खमंग भाजून घ्यायचे. खूप पण नाही भाजायचे, मंद गॅसवर एक पंधरा दहा ते पंधरा मिनटं भाजून घ्यायचे. खूप भाजले की चकली तुटण्याचा संभव असतो. इथे तांदूळ भाजून झाले तर आता हरभरा डाळ पण खमंग भाजून घ्यायची आहे. पाहू शकता आपली हरभरा डाळ छान खमंग भाजली.
आता उडदाची डाळ, ती पण खमंग होईपर्यंत भाजून घ्यायची आहे मंद गॅसवर. आणि सर्व तांदळावर आपल्याला काढून घ्यायचं आहे. आता मुगाची डाळ, नंतर पोहे आणि साबुदाणा थोडं कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. नंतर अर्धी वाटी धने आणि थोडासा ओवा, तोही भाजून घ्यायचा आहे थोडासा, छान वास सुटतो. गिरणीतून दळून आणायची आहे थंड झाल्यावर. आता इथं चार वाट्या चकलीचं पीठ घेतलं आहे मी. त्यात लाल तिखट चवीप्रमाणे, मीठ, तीळ पांढरे,
स्कॅन केल्याशिवाय बाहेर जात नाही.
ओवा घालून छान मिक्स करून घ्यायचं आहे.
आपल्या आपण चकली मसालाही थोडासा घालून घ्यायचा आहे आणि सगळं छान मिक्स झाल्यावर अर्धी वाटी तेल कडकडीत तापून मोहन घालायचं आहे आणि सगळं तेल पिठाला छान चोळून घ्यायचं आहे.
बाहेर पडला तर गाव सोडून
इथं ओवा वाटून घातला आहे, थोडासा लसूण तुम्हाला आवडत असेल तर, कोथिंबीर घातली आणि सगळं तेल पिठाला छान चोळून घेतलं आहे. एकीकडं पाणी छान गरम केलं आहे. आता या गरम पाण्यात आपल्याला हे पीठ छान मळून घ्यायचं आहे, घट्टसरच मळायचं आहे. चकलीचं पीठ मळण्यासाठी गरमच पाण्याचा वापर करायचा आहे. पाणी गरम असल्यामुळे उलथण्याचा वापर करू करतोय आपण आणि थोडा वेळ झाकून ठे ठेवायचं आहे. आता घट्टसर गोळा मळायचा आणि त्यातला थोडासा गोळा घेऊन थोडं कोमट पाण्याने छान मळून घ्यायचं आहे. खूप पातळही नाही, खूप घट्टही नाही. आणि चकली पत्रात दाबून पीठ भरायचं आहे. हवा जाण्यासाठी अजिबात जागा नाही सोडायची आणि छान गोलगोल चकल्या करून मस्त गरम तेलात मंद गॅसवर तळून घ्यायच्यात. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. छान एकीकडनं झाल्यावर मगच चकल्या पलटी करायच्यात आणि खरपूस तळून घ्यायच्यात.